ओबीसीचे नेते, महाराष्ट्र राज्य नवनाथ आबा वाघमारे यांना मी साहेबांना संबोधित करू या ठिकाणी साहेबांना विनंती करतो, यांनी आपण या ठिकाणी आपण आपलं मनोगत या सभेला संबोधित करायचं आहे. नवनाथ आबा वाघमारे साहेब.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, संत भगवान बाबा, संत बाळूमामा, संत वामन भाऊ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता मा जिजाऊ, APJ Abdul Kalam, Mata Savitri, Mata Ramai, Mata Fatema, संत गोरोबा काका आणि संत सेना व तसेच ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी बहुजनांच्या ओबीसीच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, आयुष्य झिजवलं, या सर्वच महापुरुषांना माझं त्रिवार अभिवादन आणि मानाचा मुजरा. भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे तरुण तडफदार सुशिक्षित असणारे उमेदवार डॉक्टर राहुल घुले यांच्या प्रचारार्थ आज भूम शहरामध्ये होत असलेल्या प्रचार सभेच्या विचार मंचावर उमेदवार डॉक्टर राहुलजी घुले, राष्ट्रीय समाज पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष विष्णूजी गोरे, आमचे मित्र आसुरबाजी कोळेकर साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विकास पाटील, पंजाबराव ढोरे, पंडितरावजी मारकड, नानासाहेब मदने आणि ज्यांनी असं उत्कृष्ट भाषण केलं आपले मुस्लिम बांधव मुजीब भाई, गेल्या 75 वर्षापासून म्हणजेच भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत राज्यामध्ये आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण प्रस्थापित समाजाच्या नेत्यांना प्रतिनिधित्व देत आलो, ज्यामध्ये तुमच्या भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये भित्रा आणि भ्रष्ट आमदार राहुल मोटे यांनी 15 वर्षे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि पूर्ण बँका खाल्ल्या, साखर कारखाना खाल्ला, दूध संघ गिळून घेतला. त्यानंतर या मतदारसंघात गुंड प्रवृत्तीचा आणि समाजाला धमक्या देणारा गद्दार आमदार जो गुवाहाटीला 50 खोक्यासाठी पळून गेला होता, असा तानाजी सावंत, ज्या माणसानं इथं गुंडगिरीचं आगडोंब करण्याचं काम सुरू केलं. खरं तर आताच उमेदवारांनी सांगितलंय की गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांच्या गावामध्ये जाऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याची धमकी देण्याचं काम तानाजी सावंतांनी केलंय. परंतु ज्या तानाजी सावंतांनी अँब्युलन्स घोटाळा केला, ज्या तानाजी सावंतांनी 1,500 कोटी या मतदारसंघासाठी आणून 150 कोटी सुद्धा खर्च केले नाही, अशा गद्दार आणि भ्रष्ट आमदाराने दुसऱ्याला धमकी देणे म्हणजे अगोदर स्वतःच्या बुडाखाली किती आमदार आहेत त्या पाहायला पाहिजे. आणि धमक्या देता कुणाला? आम्ही फुले शाहू आंबेडकरांची लेकरं आहोत, आम्ही मल्हारराव होळकरांचे वंशज आहोत, आम्ही गोपीनाथराव मुंडे साहेबांचे वंशज आहोत.
बोला ना.
आम्ही कुणाच्या, आम्ही बाबासाहेबांचे वंशज आहोत. आम्ही लोकशाही मार्गाने आणि संविधानिक मार्गाने लढा लढणारे लोक आहोत. आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही. गेल्या 15 ते 20 महिन्यापासून राज्यामध्ये राज्य अस्थिर करण्याचं काम सुरू होत असताना ज्या शरद पवारांना सत्ता गेल्याच्या नंतर झोप येत नाही, त्या शरद पवारांनी राज्य अस्थिर करण्यासाठी आंतरवाली सराटीमधून एका पाचवी नापास जोकराला समोर करून राज्य अस्थिर करण्याचं आणि राज्यात जाळपोळ करण्याचं, दहशत निर्माण करण्याचं वातावरण सुरू केलं. त्या झुंडशाहीला लगाम घालण्यासाठी कोणी त्या गावठी मिथूनला वाघ म्हणत असेल, परंतु आम्ही वाघ मारेत. आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत. त्या आंतरवाली सराटीच्या वेशीवर अगदी त्या 1.5 किलोमीटरवर आडवडी गोदरी येते, आम्ही जशास तसं उत्तर देऊन त्या गावठी मिथूनचा आवाज बंद करण्याचं काम केलं.
काय चाललं होतं या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात? गेली अनेक वर्ष 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, बहुजन समाज, मराठा समाज खांद्याला खांदा लावून मिरवत होता. त्या मराठा आणि बहुजनांना वेगळं करण्याचं काम करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते शरद पवारांनी केलं. स्वतःच सत्ता गेली की शरद पवारांना झोप येत नाही. माझ्या गरीब मराठ्यांना अवश्य आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही कधी आरक्षणाला विरोध केला नाही. मराठ्यांना EWS मध्ये आरक्षण मिळू लागलं, SCBC मध्ये सुद्धा आरक्षण मिळू लागलं. परंतु जरांगे नावाच्या माकडाला काय केलं, ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे असं सांगायला लावलं. ओबीसीतूनच का हवंय? अरे बाबा, आम्हाला 27% लोकांना, आम्हालाच आमचं आरक्षण 54% असणाऱ्या लोकांना 27% आरक्षण मिळतंय आणि त्यामध्ये आमच्याच वाट्याला काही येत नाही. आणि तुम्ही जर पुन्हा त्याच्यात मोठा समाज टाकला तर काय राहणार आहे? आपण चाल ओळखली पाहिजे. माझी गरीब मराठा बांधवांना कळकळीची विनंती आहे. जरांगे आजपर्यंत म्हणत होता मला गरीब मराठ्यांना नेता करायचंय, गरीब मराठ्यांना आमदार करायचंय, गरीब मराठ्यांना खासदार करायचंय. गेल्या एक महिन्यापासून जरांगे नावाचा माणूस ढोंग करत होता आणि मुलाखतीला अनेक गरिबांच्या तरुणांना उमेदवारी करण्यासाठी आंतरवाली सराटीला मुलाखतीला बोलवण्याचं काम करत होता. एकाला तरी त्यांनी उमेदवारी दिली का सांगा मला तुम्ही? फक्त शरद पवारांची तुतारी वाजवण्याचं काम तो जरांगे करणार, फक्त एकनाथ शिंदेचा बाण चालवण्याचं शरद जरांगे नावाचा माणूस करणार. त्या मराठा समाजाने, ओबीसी समाजाने हे षडयंत्र ओळखलं पाहिजे. मराठा समाजाला आजपर्यंत यांनी काही दिलं नाही. जेव्हा जेव्हा शरद पवारांचं राज्य सरकार येतं किंवा केंद्रात शरद पवार असतात त्यावेळेस आरक्षणावर हे शरद पवार सुद्धा शब्द काढत नाहीत. आणि शरद पवारांचं सरकार गेलं की शरद पवारांना जातीचा आणि मराठ्यांचा मुळका यायला सुरुवात होती. यांनी आपसात भांडणं लावायचे आणि राज्यातील सत्ता मिळवायची आणि फक्त कुटुंबशाही आणि नातेवाईकांकडे सत्ता देण्याची. तुमचा राहुल मोठे नक्कीच त्यांच्या जवळचा काहीतरी नातेवाईक असल्याचं मला कळालं, शरद पवारांच्या जवळचा, म्हणूनच त्याला इतका भ्रष्टाचार कारखाना गिळता आला, दूध संकट गिळून घेता आला, बँका खाऊन टाकता आल्या. कारण शरद पवारांचा वारसा चालवणारे लोक राज्यामध्ये कसं भ्रष्टाचार करायचा त्यामध्ये त्यांच्या PhD झालेले आहेत. शरद पवारांची मुलगी, शरद पवार देशाचे नेते, शरद पवारांची मुलगी सुप्रिया सुळे खासदार, अजित पवार उपमुख्यमंत्री, रोहित पवार आमदार, सुनेत्रा वहिनी राज्यसभेच्या खासदार आणि आता युगेंद्र का धोकेंद्र आलाय पुन्हा तिथं उभा करायला. म्हणजे मराठ्यांच्या घरात दुसरा नाही चालत का यांना मराठ्यांचा? तुम्हाला एवढी गरीब मराठ्यांची कळकळ शरद पवारांना, तर एखादा युगेंद्रच्या जागेवर एखादा गरीब मराठ्याचा बारामतीतून दिला असता ना, हे गरीब मराठ्यांनी जाणून घेतलं पाहिजे आपली फसवणूक कशी केल्या जाते आणि आपण एका खांद्याला राहून सोबत राहून काम करणारे लोकांमध्ये कशी फूट पाडल्या जाते ही माझ्या मराठा बांधवांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि माझं ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती आहे, गेल्या 70-75 वर्षापासून आपण यांना निवडून देत आलो, आजपर्यंत याला दादा भाऊ मामा म्हणत आलो. हे यांच्या जातीचे झाले नाही, हे आपले काय होणार आहे? त्यामुळे आपलं नेतृत्व समोर आलं पाहिजे. आणि या राज्यामध्ये गरीब मराठ्याला आरक्षण देण्यासाठी आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता गरीब मराठ्यांना आरक्षण कोण देऊ शकतं तर फक्त ओबीसीचे आमदार झाले आणि ओबीसीचा मुख्यमंत्री झाला तरच हे होऊ शकतं. या प्रस्थापित दांडग्या लांडग्यांनी आणि प्रस्थापित लांडग्यांनी आजपर्यंत सर्व समाजाचा वापर करून भांडणं लावून आपल्या घरात सत्ता मिळवण्याचं काम केलं. सत्ता कोणाची असो त्यांच्याच घरातील माणूस आमदार खासदार राहणार, सत्ता कोणाची असो त्यांच्याच नात्यातील माणूस खासदार आमदार राहणार, हे आपण ओळखलं पाहिजे. आणि या मतदारसंघात मी आता आज फिरत असताना या तानाजी सावंतांनी सांगितलं 1,500 कोटींचा इथं निधी आणलाय, परंतु फिरत असताना मला 150 कोटी सुद्धा खर्च केल्यासारखे असं कुठं दिसलं नाही. राहुल मोटेनं तर अति भ्रष्टाचार करून आणि त्याच्या कार्यकर्त्याला मारहाण झाल्याच्या नंतर बिळात जाऊन लपून बसणारा भित्रा आमदार जर कोण असेल तर राहुल मोटे. अशा माणसाच्या पाठीशी राहून कोणाचंही भलं होणार नाही. त्यामुळं आज या मतदारसंघाला खरंच जर कोणाची गरज असेल तर तरुण तडफदार उच्च शिक्षित डॉक्टर राहुल घुले सारखा ज्या माणसानं ठरवलं की या मतदारसंघामध्ये गरीब शेतकऱ्याच्या दुधाला बाकी दूध डेऱ्यांपेक्षा 10 रुपये दर शिल्लक देण्याचं ठरवलं. त्यांनी ठरवले आजपर्यंत 500 पेक्षा जास्त ऑपरेशन या मतदारसंघातील लोकांचे त्यांनी केले, परंतु जर त्यांना आमदार केला तर या मतदारसंघात हॉस्पिटल उभा करून प्रत्येक समाजातील कुठल्याही समाजातील व्यक्ती जर आला आणि कुठलं कितीही लाखांचं जर ऑपरेशन करायचं काम पडलं तर मोफत ऑपरेशन करण्याचं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
त्यांनी आम्हाला पुन्हा आश्वासन काय दिलंय? लेखी 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलंय की मी सर्व समाजाच्या न्याय हक्कासाठी सभागृहात भांडण्यासाठी कटिबद्ध राहील. असं कोणी तुम्हाला लिहून देत नाही. आजपर्यंत कुठल्या माणसानं, कुठल्या प्रतिनिधीने तुम्हाला बॉन्डवर लिहून दिलेला ऐकले का? जरांगे नावाच्या माकडाकडे अनेक माणसांनी बॉन्ड दिले, पण तुम्हाला मतदारसंघात आणून दाखवले नाही. त्यांनी सांगितलं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ, परंतु आमचे राहुल घुले सुद्धा सांगतात गरीब मराठ्याला आम्ही नक्कीच आरक्षण मिळवून देऊ आणि आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत. आम्ही कधी मराठा समाजाला विरोध केलाच नाही. आम्ही फक्त विरोध करतोय की आमच्या ओबीसी मध्ये आम्हाला आमच्या ताटातील भाकर हिसकावून घेऊ नका. आमचंच पोट भरत नाही आणि आमच्या ताटात तुम्ही बसले तर तुमचं पोट भरणार ना आमचं भरणार. त्यामुळे आपण एकमेकाचे पाय न ओढता आपल्यासाठी स्वतंत्र आरक्षणासाठी आपण मागणी करू. आम्ही तुमच्या सोबत आहोत. अनेक वेळा सांगितलं, परंतु हट्टी बालहट्ट एकनाथ शिंदेच्या आशीर्वादाने, शरद पवारांच्या आशीर्वादाने बालहट्ट करून या राज्यामध्ये 57 लाखापेक्षा बोगस कुणबी नोंदी प्रमाणपत्र काढून या राज्यामध्ये ओबीसीचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही याची तयारी शरद पवार आणि एकनाथ शिंदेने करून ठेवली. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला आता पर्याय नाही, तुम्हाला एकत्र आलं पाहिजे. तुम्ही ओबीसीचा आमदार, गोरगरीब मराठ्यांचा आमदार सभागृहात पाठवला पाहिजे, नाही तर येणाऱ्या काळात ही आपसात भांडणं लावून गुंडगिऱ्या करून या राज्याची सर्व संपत्ती हिसकावून घेण्याचं काम नक्कीच करतील. या मतदारसंघामध्ये मला इथं आल्यावर माहीत झालं की या मतदारसंघाचे, या जिल्ह्याचे धनगर समाजाचे नेते सुरेशजी कांबळे साहेबावर या गुंड प्रवृत्तीच्या आमदाराने खोटे गुन्हे दाखल करून गेल्या 15 ते 20 महिन्यापासून या मतदारसंघाच्या, या जिल्ह्याच्या बाहेर त्यांना ठेवण्याचं काम केलं. म्हणजे काय चाललंय? भ्रष्टाचार यांनी करायचा आणि गुन्हे चांगल्या लोकांवर दाखल करायचे. चळवळीत काम करणाऱ्या लोकांना धमक्या द्यायच्या, समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना दबाव टाकायचा. अरे स्वातंत्र्य सगळ्याला आहे. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. सर्व समाजाला जगण्याचा अधिकार आहे. तो अधिकार संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे.
या राज्यामध्ये आम्ही फिरत असताना आम्ही पाहतोय की प्रत्येक मतदारसंघात विकास झालेला आहे, परंतु तुमच्या मतदारसंघामध्ये मी काही गावात आजपर्यंत 18-18 तास लोड शेडिंग असते. मी आता डॉक्टर साहेबासोबत तिकडे दर्गा वगैरे त्या भागात फिरत असताना मी एका गावात गेलो होतो, बोंजा आणि कुंभेजा परांडा तालुक्यामधील गावामध्ये. त्यांनी सांगितलं आजपर्यंत आमच्या गावामध्ये 18 तास लोड शेडिंग, फक्त 6 तास लाईट मिळते. म्हणजे काय चाललंय, कुठला विकास? 1,500 कोटी कुठे टाकले त्या आमदाराने, ते आपण शोधले पाहिजे. त्या आमदाराने खिशात टाकलेत का मतदारसंघात टाकलेत का नातेवाईकाला दिलेत, हे आपण शोधलं पाहिजे. आणि यापूर्वी कोणीतरी म्हटलं की या आमदाराने एजंट नेमलेत कमिशन घेण्यासाठी. नक्कीच परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे वाटतं त्यांच्याकडं. परभणी जिल्ह्यातल्या माझ्या काही मित्रमंडळींना नातेवाईकांनी सांगितलंय की या माणसाचे अनेक एजंट त्या भागामध्ये फक्त टक्केवारी आणि पैसे कमिशन गोळा करण्यासाठी सोडलेले आहेत. आणि यामुळं नक्कीच या पैशाच्या जोरावर त्याला मस्ती आलेली आहे. ती जर मस्ती जिरवायची असेल तर आपल्याला येत्या 20 तारखेला स्वच्छ प्रतिमा असलेला उमेदवार, विकास कागदावर न ठेवणारा उमेदवार हाकलून लावायचा आणि स्वच्छ प्रतिमेवाला उमेदवार या मतदारसंघात आपल्याला आणायचा आहे. त्यासाठी तुम्हाला धमक्या येत असतील, धमक्यांना घाबरायचं नाही. आम्हाला अशा धमक्या येत होत्या, आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या येत्यात. आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही त्या जरांगे नावाच्या जोकराच्या विरोधात बोलतो, आम्ही एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलतो, शरद पवारांच्या विरोधात बोलतो, त्या तानाजी सावंत सारख्या गुंडाच्या विरोधात बोलतो. परंतु असं बोलत असताना आम्हाला सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या येतात. परंतु आपण सुद्धा ठरवलं पाहिजे, ते काय जिवंत आईचं दूध पेले, आपण काय मेलेल्या आईचं दूध पेलो का? आपण का घाबरायचं यांना? आपण छत्रपती शिवरायांचे खरे मावळे. आपण ज्यावेळी छत्रपती शिवराय राज्य करत होते त्या टायमाला हे निजामाच्या नोकऱ्या करीत होते. निजामाकडं इनाम मिळवण्यासाठी काम करणारे हे बामटे निजामी मराठे म्हणायचे या आमदारा खासदारांना, आणि गरीब मराठे आणि आपण 18 पगड जातीतील 12 बलुतेदार 18 बलुतेदार हे लोक आपण छत्रपती शिवरायांसाठी काम करत होतो. आज खरं तर वेळ आलेली या निजामी मराठ्यांना मतदारसंघाच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर हाकलून लावण्याची. आज खरं तर आज आपल्याला महाराष्ट्र घडवायचा असेल तर दलित, मुस्लिम, ओबीसी आणि गरीब मराठे मिळून आता नवीन महाराष्ट्रात घडावा लागणार आहे. त्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला, 20 तारखेपर्यंत तुम्हाला पैशाचे आमिषे दाखवले जातील, धमक्या दाखवल्या जातील, पण कशाला भीक न घालता त्यांनी पैसे दिले तर पैसे घेऊन टाका. त्यांनी काय कापूस, सोयाबीन, दूध विकून तुम्हाला पैसे दिलेले नाहीत किंवा कापसाचे सोयाबीनचे पैसे नाही तुम्हाला द्यायला. त्यांनी तुमचेच पैसे हल्लेले आहेत. त्यांचे पैसे घ्या, त्यांच्या गाड्या घ्या, काय देतील ते घ्या, परंतु मतदान मशीन पर्यंत गेल्याच्या नंतर मतदान करताना फक्त शिट्टी आठवायची आणि शिट्टीचं बटन दाबून त्या उच्च शिक्षित तुमच्या मतदारसंघाचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलून टाकणारा तरुण, तुमच्या मतदारसंघामध्ये सर्व समाजातील लोकांचा आरोग्याचा दूत होणारा तरुण, तुमच्या मतदारसंघामधील दुग्ध व्यवसायासाठी चालना देणारा तरुण, तुमच्या मतदारसंघातील तरुणांना रोजगार देणारा तरुण तडफदार उमेदवार उच्च शिक्षित डॉक्टर राहुल घुले यांना प्रचंड मताने विजयी कराल अशी आपल्याकडून आशा व्यक्त करतो, आशा बाळगतो आणि विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
धन्यवाद साहेब.